तुम्ही ना म्हणजे माझ्यासाठी इतकं काय काय केलं, माझ्यासाठी इतकं काय काय आणलं, हे सगळं डेकोरेशन केलं. मग आता माझं पण काहीतरी बनतं की नाही?
काय?
So त्याच्यामुळे मी काहीतरी आणलंय आता तुमच्यासाठी. This is for you.
O.
Photo पण क्लिक.
क्या है इसमें?
इकडे बघा.
आता आप देख लो क्या है इसमें.
मग तू जा, जा, दिसतोयस.
तुमच्या एवढं मोठा गिफ्ट नाहीये, पण छोटासा.
गिफ्ट गिफ्ट असतं, छोटं मोठं काय नसतं, गिफ्ट असतं.
होय का?
हो.
ब्रँडेड आहे, कॅम्ब्रिज आहे.
ओ हो, ब्ल्यू.
हो, प्लॅटिना.
Blue Platina.
तो हा कलर तुम्हाला आवडतो ना? म्हणजे नेहमी आवडतो ना, all time favourite colour.
Time favourite आहे.
हा, त्यामुळे मग.
मस्त आहे.
हॅलो, नमस्कार, मी अथर्व.
एवढा छोटा आवाज.
ठीक आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे अथर्व आणि आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही जाणार आहे अलिबाग बीचला. अलिबाग बीचला जाणार आहे आम्ही.
कधीपासूनचे चाललेत, काल तर इतका लेट झाला आणि त्यात ह्यांचं चालू आहे की नाही जायचंच आहे, जायचंच आहे आम्हाला, तुम्ही असंच करता, तुम्ही तसेच करता म्हणून. अच्छा, तू पण घातलं, ओके, मी पण हे घालते. चालू आहे त्यांचं जायचंय जायचंय आणि एकतर आज नको म्हटलं तरी पण चालू आहे आता. सो बघूया आता, उशीर तर खूप झालेला आहे पण तरी निघालोय आता. इतकं बघ, बीचला आता जायचंय, तर तिकडे गेल्यावर अजून आहेच. मग आता सुट्टी आहे म्हणून मग चाललंय एवढं, नाही तर कसलं काय.
चला बघूया.
हा.
कुठल्या बीचला आता बघूया कुठे काय.
कुठल्या बीचला थोडस म्हणलं, पूर्ण अलिबागला जाण्यापेक्षा अलीकडच्या कुठल्या तरी बीचला.
अलीकडच्या भेटलं जरा आहे.
अरे मग हा मग कसं रागावलं लगेच.
खरं?
मला नाही माहिती.
पप्पा.
आहे अलिबागलाच, पण त्याच्या अलीकडे कुठलं तर बीच असेल, आपण बघूया.
अरे अलिबागलाच चाललोय रे, रुसला लगेच. अरे दादू, अलिबागलाच चाललोय. अथर्व, हे बघ.
उरणच्या नाही रे, अलिबागच्याच चाललोय.
उरणला नाही रे, हे उरण
ओरडला
उरणचा रोड आहे का हा?
साईड आहे.
उरणचा रोड नाहीये हा, इकडचा रोड आहे.
हा रोड तिकडचा उरणचा चिरनेरचा रोड आहे.
चिरनेरचा रोड आहे. त्यामुळे आम्ही आता इकडून चिरनेर मार्गे आता निघालोय. तर किती वाजतात बघूया.
पेन.
हा पेन पण येतो वाटतं ना.
हा, पेन अलिबाग.
तिकडून तसंच आता मग आम्ही जाऊन येतो मस्त मजा करून. ह्यांना खूप पाण्यातच भिजायचं असतं आणि मला नको नको वाटतं पाण्यामध्ये. आणि ह्यांचं पाणी पाणी पाणी.
हिला लय पाण्याची भीती वाटते माझी सोनू गोलुडी.
माझी सोनू गोलडी <laughs> मी माझी सोनू गोलडी म्हणतोय मला दादू. अजून हायवे लागायचं इकडचा, इकडूनच आहे अजून. चिरनेरच चाललंय आमचं.
चिरनेर मार्गे.
चिरनेर हा आलं, चिरनेरचा गणपती आलाय तो प्रसिद्ध. काय नवसाला पावणारा चिरनेरचा गणपती आहे तो.
प्रसिद्ध चिरनेरचा. हा, चिरनेर.
छान आहे पण रोड एवढे छोटे छोटे आहेत ना.
हे काय महागणपती, चिरनेर महागणपती.
चिरनेर महागणपती इकडे आहे. खारपाडा का?
पुढे असेल, कमान पुढे असेल.
खारपाडा वगैरे हे ह्या साईडने. हे बघ, चिरनेर महागणपती प्रवेश द्वार आहे इकडे.
गणपती प्रवेश.
डोंगर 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 दरी.
Bye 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 bye. तुम्हाला सांगू काय झालंय? सांगू मी तर ना, मग ते बाईकने जात होते थोडस त्या साईडला कॉर्नरला होतं पुन्हा मग ते पाय म्हणजे ते टायर घिसरला वाटतं आणि
नाही
लागलं नाही ना कोणाला?
बघितलं.
नाही नाही, ते त्याला ठोकला ना पाठवून.
तो
हा, ह्याला ठोकला ना तो स्पीड मध्ये.
स्वतःच स्लिप झाला ना तो.
हा, नाही, ह्याला ठोकला तो.
ह्याला ठोकलं ह्या गाडीवाल्याला.
हा, ह्याला ठोकून मग तिकडे याला ते लहान मुलगा पण आहे ते बघ केवढं बाळ.
बाळ किती छोट आहे बघ ना. फोर व्हीलर वाल्याला ठोकलं त्याने.
3 वर्ष, 3 वर्षाच बाळ असं नसतो बाळ.
हे बघ.
लागलं नाही, बरं झालं.
आणि खाली पडलं, मला वाटलं खाली पडलं की काय.
खाली म्हणजे खड्डाच होता ते लांब.
चल,
माझी
ते
पहिल्यांदा बघितले आम्ही, पहिल्यांदा ऍक्सिडेंट बघितले मी एवढे डेंजर.
आपल्या समोरच झालं ना ते.
हा ना बघ, म्हणजे म्हणतात की फोर व्हीलर वाल्याची चुकी असते म्हणतात, पण हे बाईकवालेच हे करतात. आता बघितलं ना, तो स्वतःच येऊन, हा तो स्वतःच येऊन धडकला,
आता तो त्याच्या स्पीड मध्ये होता, काय करणार, स्पीड मध्ये होता तो.
तो स्वतःच येऊन धडकला फोर व्हीलर वाल्याला. ह्यांची काही चुकी नाही ना.
आणि त्याच्या पुढच्याने ब्रेक मारला पण त्याने हानी पण स्पीड कमी केलं ना, मग ती एकमेकाला जाऊन ठोकले.
हा
काय करणार, एवढं बाबा ते पण डायरेक्ट उडून पडले ते पाठीमागे.
बापरे, किती लहान बाळ होत ना ते. उडूनच गेली ना ती बाई.
तिच्या डोक्याला लागलं असतं तर.
आणि ती बाळ कुठं दिले करू, मला ती पोर बाईच दिसत होती, ती बाळ कुठं दिसलंच नाही मला तर.
हा, मला
बाळ पण होतं ना.
तुम्ही जाऊन उचललात?
नाही, मी गेलो तिकडं पण तोपर्यंत गेला ना.
लोक पण ना हे करतात, इग्नोर करतात काय काय. चलो निघालोय आम्ही आता. आणि किती सुंदर झाडं आहेत ना इकडे, किती छान असं मन प्रसन्न दिसायला लागलंय.
नारळाचं किहीम बीच, चुलीवरचे जेवण.
मस्त नारळाचं प्रसन्न <laughs> चुलीवरचं जेवण इकडे मुंबईला खूप हे वाटतं, विशेष वाटतं अगदी. आणि खूप छान असे छोटे छोटे रस्ते आहेत इथे. आणि इथे राहायला वगैरे बघ ना, हे बघ इथे किती छान आहेत ना नारळाची झाडं.
राहायला येते रिसॉर्ट सर.
रिसॉर्ट आहे ना तो,
फॅमिली
रिसॉर्ट सारखं आहे ते, राहायला येते.
फॅमिली रिसॉर्ट आहे. हा हे बघ इथे पण, हे बघ फॅमिली रिसॉर्ट आहे, मुलांसाठी पण आहे.
हे इकडे पण लहान मुलांना पार्किंग यांची व्यवस्था आहे इकडे मध्ये आणि हॉटेल आहे.
हा मग तेच. आणि अगदी बीचच्या साईडलाच आहे ना हा रिसॉर्ट.
ते तिथं आम्ही तिथे गेलो समर्थ मध्ये वाटतं. आम्ही तेव्हा ते आमचे साहेब आले होते 5 वर्ष फायरिंगला आल्यावर आम्ही
फायरिंग. नाही
पप्पा तुम्ही पण फायरिंग केला?
वरच्या माळ्यावर. हा, छान होतं सुरमई फ्राय.
आपण जेवलो ते पण छान होतं जेवण.
हे इथं खाली राहतात पण लोक आणि राहायला पण देतात.
हा आणि वरती ना.
हा, हॉटेल पण त्यांचं एक वरती, आम्ही तिथे जेवलो मित्रांनो वरती हा.
समर्थ. रोड किती छोटे छोटे आहेत एकदम असे.
एवढं छोटा कोणी येत नाही ना, एवढी गर्दी नाही ना इकडे.
म्हणूनच तर आहे ना हे. पण छान आहे इकडे.
हा हा,
शूटिंग चालू होती, खूप सगळे लोक होते आम्ही आलो तेव्हा, त्यामुळे.
तर ते ह्याचे होते बाहेरचे रशियन
हा रशियनचं होतं ते, हे काय होतं, शॉर्ट फिल्म काहीतरी होती वाटतं. हा हा वेब सिरीज होती वाटतं ते.
वेब सिरीज काहीतरी बोललं.
बघ ना किती छान गावाकडचं सारखंच वाटतं हे.
हा, मग गावाकडचंच आहे रस्ता, गावच आहे.
हा एकदम गावाच आहे ना हे, गावच आहे, छान दिसते.
गावाकडं सारखं काय गावात.
चॉकलेट इथे ठेवून दिलेत आता मी
चॉकलेट खाऊन घे,
खाऊन घे, तुझ्यासाठीच आणलंय.
खाऊन घेते ना,
तुझ्यासाठीच आणलंय, खाऊन घे.
माझ्यासाठीच आहे.
हा,
दमली मी खाऊन चॉकलेट आता.
चॉकलेट खाऊन दमली आता.
माझा आहे.
नको, खूप हे आहे, मी एकच खाल्ले.
चलो फायनली इतका प्रवास करून आलोय.
इतकं ट्रॅव्हलिंग करून आम्हाला इतकं बोर होतंय ना.
खूप ट्रॅव्हल करावं लागतं, बोर झालंय बा. मग या इकडे यायचंच म्हणल्यावरती मग ट्रॅव्हल तर आहेच ना. बघ ना, हे बघ इथेच लगेच रिसॉर्ट आहेत ना, हे बघ बाजूबाजूला लगेच रिसॉर्ट आहे तिथे असे.
हा, रिसॉर्ट आहे राणे दादावाडी.
रिसॉर्टला लग्न पण होते. हो का, लग्नाची तयारी असेल.
फायनली आलोय आम्ही इकडे. आणि इतकी जास्त गर्दी नसते इकडे किहीम बीचला, सो कमी गर्दी असते इकडे नेहमी. म्हणजे आणि पाणी अजून खूप जास्त आहे. हे बघ अथर्व, मस्त छान असा समुद्र किनारा,
तेव्हा त्याला किती पाणी सांडलंय. नाही.
मस्त बसले असं मस्त वाटतं इकडे राहते, खूप छान वाटतं.
मस्त समुद्र बघत, समुद्र बघत बसलो आम्ही मस्त. छान आहे. ऑर्डर येईपर्यंत. हम्म?
इथे जेवण आलेलं आहे, मस्त बोंबील फ्राय केलेत आणि अगदी गरम गरम आत्ता लगेच बनवले त्यांनी. आणि ही आहे इथे सुरमई, सुरमई थाली मागवली आहे एक. आणि हा रस्सा आहे, ग्रेव्ही, राईस, भाकरी आणि 2 एक्स्ट्रा भाकरी मागवले. सो चलो आम्ही आता
खातो.
खातो.
वाव, काय मस्त आहे.
हा?
मस्त आहे. मी पहिल्यांदा हे काढ.
मस्त आहे ना? पप्पा आले. छान आहे का?
ही वाली पण नको मला.
बोंबील फ्राय आणि एक
बोंबीलची टेस्ट लागली,
बोंबील फ्राय, बोंबील पाय.
सुरमई, बोंबील सुरमई.
छान आहे. आणि ते प्रॉन्स आहे मुलांसाठी, प्रॉन्स
प्रॉन्स पण मस्त लागतं. प्रॉन्स पण काय त्या नदीमधूनच आणलंय का प्रॉन्स पण?
मस्त थंड हवा इथे समुद्रकिनारे,
खूप रिलॅक्स वाटतं इथे, खरं सांगायचं जरा एवढं भारी वाटतंय ना,
एकदम आराम.
असं वाटतं की
असं वाटतंय काहीच करू नये, फक्त शांत बसून राहावं असं वाटतंय.
हा, असं वाटतं की आता ना रोज यावे, रोज रोज येऊन आज इथं बसावं लागेल.
ह्याचं बघ एवढ्या लांब रोज यावं.
रोज यावं वाटतं थोडं. कशी आहे मस्ती मच्छी?
खूप छान,
गरम गरम.
गरम गरम आहे ते पण सगळं गरम बनवून दिलंय. आणि
फ्रेश मच्छी मच्छी असते.
म्हणजे ह्या वातावरणात असं जेवायला तर खूपच भारी वाटते. बापरे, असं रिलॅक्स कधीतरी यायला पाहिजे.
कधीतरी म्हणजे रोज यावं हिच्या मनात आहे, मला माहिती आहे.
<laughs>
हिच्या मनात आहे की रोज असं येवं.
रोज जेवण इथं मच्छी खावं.
म्हणजे किमान 2 महिन्यातून एकदा तरी असं म्हणते मी.
2 महिने नाही, 1 महिन्यातून एकदाच लय यावं. एक महिना खतम झाला की लगेच यावं. एक महिना खतम.
कारण की मस्तच वाटते वातावरण.
तू का माझ्यावरती केलेस? 2 वर केलेस. बरं सॉरी. अरे का केलंस असं माकड?
आहे का बघ स्टोरेज नसेल तर का?
ए बारक्या, ए अरे हालायला लागले की. ए बारक्या, ए
वाव मस्त. दिदू
बघू.
खूपच मस्त आले. सगळ्यात जास्त तुमचं दोघांचं
एक आहे ना आपले, एक आहे. हे बघ,
फॅमिली फोटो.
छान आलेत ना?
मी तर
वाव.
बरोबर आहे.
मलाच क्यूट दिसते बस, बाकी कोण नाही दिसत.
हे बघ.
<laughs> बघ ना, ह्यानी एक म्हणून किती फोटो काढतात.
<laughs> एक म्हणून.
एक म्हणून. हा, पॅन्ट सेम टू सेम झाली ना, म्हणून छान दिसते. चलते.
हा, चल. अरे हे.
चला बाबा, मी जाते. आपलं शांततेत बसते मी एका ठिकाणी. कुठेतरी एखादं स्टोन बघते आहे का. हा, आणि सूर्य आहे अजून इकडे, सनसेट नाही झालाय. इथे बघते मी ह्या स्टोन वरती, पण इथे पण पाणी येतंय ना, त्यामुळे नको वाटतंय. मग असं अचानक पाणी यायला लागलंय इकडे. ऐको, मध्येच गेला पाय माझा कशात.
ए, तो.
झालात का रेडी? जाओ जाओ, भीज के आओ. अरे हळू रे, हळू. यांना एवढी हे आहे ना, पाण्यात भिजायची हौस आहे ना, काय विचारायलाच नको. आलो तेव्हा पाणी असं इथे तिथेपर्यंत होतं, त्या चेअरपर्यंत, आणि आता एवढं गेलं आहे ना पाणी कमी, आणि पूर्ण हे असे स्टोनसुद्धा दिसायला लागले तिकडे. आणि मी थोडंसं इथे वरती आली ना, तर इथे क्रॅब आहेत, खूप सगळे क्रॅब आहेत, मोठे मोठे क्रॅब आहेत. मला तर आधी कळलंच नाही की नेमकं काय आहे ते, पण ना खूप मोठे पण आणि छोटे पण क्रॅब आहेत. पण हे खूप डेंजर असतात. हे ज्यांना माहिती आहे ना, म्हणजे ते लोकच यांना पकडू शकतात, कारण की हे ना खूप म्हणजे खूप जास्त आहेत ह्याच्यामध्ये. आणि ह्यांना आवाज आला ना की ते लपताय तिकडे. तिकडे ना अजून मोठे पण असे क्रॅब दिसत आहेत. आता हे ना दिसत नाही आहेत, कारण की ते अगदी स्टोन सारखेच आहेत त्या. ए ए, ए, ते चढ हे बसतो तो. अरे ते क्रॅब आहेत हे.
कुठं क्रॅब आहे?
खूप आहे तिकडे सगळे. करताय तुम्ही परत?
हा, काय करताय परत?
आम्ही खोदतोय, विहीर खोदतोय आम्ही.
वीर?
किल्ला बनवतोय.
अरे देवा, तुमचा किल्ला कधी रेडी होणार? हा, कधी रेडी होणार तुमचा किल्ला? आराध्या, खूप आवडतं ना हे असं?
हा.
हा, हे असंच असावं आयुष्य, आहे ना?
नाही.
असंच असावं. अभ्यास नको, काही नको, कुठलं ट्युशन नको, टेन्शन नको, है ना? मस्त फक्त खाणे, एन्जॉय करणे, है ना? हसते बघ कशी हसते बघ, तिला किती हसू येते ते.
मम्मा.
हा.
तर गायचं शेण असं वाटतंय.
आ?
हा.
तुम्ही काय छोट्यांसारखे खेळताय? हा? छोट्यांसारखे काय खेळताय तुम्ही पण? ए, बॉलच्या नादी लागून पुढे जाऊ नकोस हा दादू. बघ अथर्व. शी, किती गंध पाणी आहे हे बघ. भिज ना आता आराध्या, भिज. पाण्यात बॉल खेळायचं असतं आ? अरे अरे, तुम्ही चेंज नाही करणार आहे? हा, तुम्ही चेंज नाही करणार आहे? ए दादू, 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 <laughs> येलो बॉल. रिंगा रिंगा रो. ए दाद्या, मूर्खा, अरे तिकडे नका ना जाऊ एवढ्या लांब. अभी ये क्या था? ओ my God! अरे मला ना, ओ my God, मला ना हे बघ, एवढं पाण्यात पण मला भीती वाटायला लागली. आ! नाही नाही, मुझे नहीं आना है, मुझे नहीं आना है मुझे. दादू भिजो.
हे आमचं काढायचं बसून आधी.
कसलं शी, कसलं घाणेरडं पाणी आहे, माझ्या तोंडात घालवलं ना.
मूर्खच आहे हा दादू. बोलते मी नाही भिजणार आहे तर. अरे बापरे. अरे आपण ना एक ना चौघांच्या पण पाय असे ठेवून एक रील काढूया अशी.
योगासन.
हा, असं आहे का?
आम्ही काय हे करू इथे? माझा पाय कुठे ठेव? ए दादू, शी बाबा किती घाणेरडं पाणी आहे. माझा पाय कुठे ठेव? ए!
दादू, तू माझ्या पायावरती बस.
योगासन. बस खाली.
काय नाही बाबा, मी नाही
आणि असं करतो.
बस, बस, बस. Yes.
असलं घाणेरड्या पाण्यात मी नाही बसणार. स्विमिंग पूल मध्ये ठीक आहे बाबा.
Yes,
swimming पूलच आहे. ठीक आहे, आमचा स्विमिंग पूल आहे असं.
तुमचं स्विमिंग पूल आहे तो. ए दादू, स्टोन वगैरे असतील रे खाली, मला भीती वाटते. या पाण्यात मी खूप लांब आले, ते मग पाणी तिकडे आहे आणि इकडे इथपर्यंत आली. व्हिडिओ शूट करायला.
चल रे असा. शर्यत कोणाची लागते शर्यत? चला ना,
दादू अथर्व, दादू, अरे तो छोटा आहे ना, तुम्ही का त्याला हे करता? काय झालं?
बहुत थंड आहे.
काय माणूस आहे बाबा, छोटा बेबी. मी नाही भिजणार आहे, माझे फक्त पाय तेवढे भिजत. पार्किंग होती मग अशी ना, सगळं फुल फुल होतं. आता सगळं हे झालंय बऱ्यापैकी रिकामं झालंय, सगळे निघतायत, आम्ही पण निघतोय आता.
बीच साईडच आहे सगळं. त्यांचे घर,
बाय बाय
त्यांचे घर आहे.
Kihim beach. बरं हे बघायचा होता खूप दिवसापासून की कसं आहे कसं आहे ते, चला बघितलं गेलं मग आता.
हा, बघितलं गेलं आता कसं.
हा तेच ना. अरे हळूहळू हळू एवढ्या ह्याच्यातून टर्निंगला घेताय फास्ट. No AC non AC बघ ना, हे एवढ्याच ह्याच्यात राहायची पण सुविधा हे नाही करतात.
काय बाबा, सगळं सगळं राहतात तिथे लोक.
हा आता लांबून आलेले राहत असतील ना.
ते काय असं रिसॉर्ट आहे ते, घर टाईप बी, घर पण रिसॉर्ट पण इकडे पण.
ह्या लोकांना जरा घरी राहायला सारखं वाटावं ना म्हणून असं.
दादूला लागली भूक आता. जे असेल गाडीत आता ते चालू आहे त्याचं खायचं.
हे इकडं काय काय
काय हे जे असेल ते चाललंय त्याचं. कुरु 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 खाताय नुसता कधीचा आहे ना दादू. आणि आता भूक लागली आहे, तर आता बघू काय खातोय ते, काय मागतोय मस्त.
काय काय खातोयस रे? अबे त्याला पाणीपुरी पाहिजे मान.
पाणीपुरी नाही हा, अजिबात नाही पाणीपुरी, दुसरं काहीतरी खा.
हा मग काय रे?
हा बघ, पाणीपुरी नाही तर रगडापुरी दे, म्हणजे तेच प्रकार दे, तसेच प्रकार दे, त्याच्यातलेच प्रकार दे.
त्यातच आहे ना पाणी आणि रगडा वेगळा का?
तेच तर ना, त्याच्यामध्ये रगडा, त्याच्यात पाणी. तुझं पण चालू झालं कुरु कुरु. तेच आता मग छान वाटतंय, पण फ्रेश मूड,
हो.
फ्रेश मूड असं झालंय.
हम्म. मालिश कर आता.
आ? गाडीतच मालिश करू का? अरे एक ना मालिश वरून आठवलं मला, एक पोरगी होती, म्हणजे पोरगी नाही बाई होती, तर ती ना मस्त अशी ज्यूस पीत बसली आहे तिथे बीचच्या तिथे समोर, आणि मग तिचा नवरा ना तिला मालिश करत होता.
हम्म.
एवढे सगळे लोक होते आणि तो तिला मालिश करतोय सगळ्यांच्या समोर तिथे.
आणि ते ज्यूस पित बसली का मस्त?
हा, ती मस्त ज्यूस पिले.
आराम ज्यूस पिले.
नाही, ती ज्यूस पिते पण, आणि तिचे डोळे पण बंद होते, असं डोळे बंद आणि ज्यूस पिते, म्हणजे तिची दोन्ही कामं चालू होते, झोपायचं पण आणि ज्यूस प्यायचं पण. आणि तो मस्त पैकी तिची मालिश करतोय असं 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 करून, असं असं.
झोपता झोपता
मला असं वाटलं की माझ्या नवऱ्याने पण केली पाहिजे होती मालिश, म्हणजे मी झोपले.
आणि झोपले असतेच.
हा, पण तिथे खूप छान वाटत होतं, खरंच झोप येत होती, एवढं भारी वातावरण आहे. हे लोक किती ना लकी की आता बीचच्या साईडला असं घर आहे त्यांचं, किती भारी वाटत असेल ह्यांना.
हा, बीचला काय आता त्या घरचंच आहे, तिथंच आहे त्यांचं गाव आहे.
तेच ना, तेच ना, किती छान. पण रस्ते खूप खराब आहेत इकडे, खूप खराब आहेत एकदम.
थोडं थोडं ठिकाणी आहे काम चालू आहे.
हा, बाग म्हणजे आहेत, बनवायचं काम चालू आहे
ते काय सिमेंटचं चाललंय बनवायचं आता.
इकडे अशी गावं. <laughs> सो फायनली घरी पोहोचलोय.
फायनली घरी पोचलेलो आहे.
घरी पोहोचेपर्यंत
खूप जास्त मजा आली.
आम्हाला रात्रीचे 10 वाजलेत, कारण की जेवण बाहेरच केलं, घरी येऊन बनवायची अजिबात कॅपॅसिटी नव्हती. आणि आमच्या अवतारावरून तुम्हाला कळत असेल की किती हे झालेलं आहे. खूप थकलोय, खूप म्हणजे खूप जास्त थकलोय आता. पटकन आता झोपायचंय आता लवकर.
हॅलो हॅलो, मी बघतोय टीव्ही.
आणि ना त्यात ना एक गुड न्यूज अशी की दादूला ना आज उद्या सुट्टी. खूप
आणि मला नाही.
तर मला तर खूप बरं वाटलं की बाबा बरं झालं त्याला सुट्टी आहे, नाही तर मला सकाळी लवकर उठावं लागतं.
हा, पण मला तर उठावं लागलं ना माझ्या ट्युशनला.
दादूचं तर हिला तर उठावंच लागणार हिच्या ट्युशनसाठी. तर सॉरी.
मला कंटाळा स्कूलला सुट्टी.
त्यामुळे ह्यांना सुट्टी दिली आहे दादूला. म्हणजे मला सकाळी लवकर उठायचं टेन्शन नाही. आता जरा आराम झोपू शकते मी 8 वाजेपर्यंत तरी, किमान 8 पर्यंत तरी. नाहीतर मग सकाळी मग उठावंच लागतं असं होतं, त्याच्या टिफिनसाठी उठावं लागतं. सो आल्याला चालू झाले त्याचं टीव्हीचं लगेच दादूचं. सो आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते.
भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला स्किबडी टॉयलेट माहिती आहे तर कमेंट मध्ये नक्की सांगा, प्लीज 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 कमेंट मध्ये नक्की सांगा.
कसलं रे स्किबडी टॉयलेट?
स्किबडी टॉयलेट ते दाखवलं.
एवढं एवढं त्याचं ते फेवरेट आहे ना, सारखा तेच लावत असतो, सारखा तेच लावत असते. आणि दुसरं काय अजून काय काय बरंच काय काय लावतो तो.
मी दाखवतो.